पाण्या काढून राहिला.
हा, काढा जरा. हा सर, ओरिजिनल डांबर आहे. हा डांबर घ्या आणि घरी मस्त शो बनवून ठेवा. आणि खाला धुळा. हा धुळा. हा आहे आमचा मेलघाट. आम्ही येडे लोक आहोत साहेब आणि शहरातले एक नंबर लोक आहे. तिथं लेअर टू लेअर चालते आणि आमच्या इथं असं धिंगाणा करून ठेवतात ते लोक. विचार करा आता. निघून जातो संध्याकाळपर्यंत आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचून जातो. काय सर, हे हा आहे धोरण इथचा. मेलघाटचे लोक येडे आहेत असं त्याचा उद्देश आहे, पण ज्या दिवशी हे भडकले ना त्या दिवशी जंगल, जमीन आणि काय ते त्याला पाणी, जल, जंगल, जमीन याच्यावर आमचा अधिकार राहील आणि प्रशासन ना यांच्या ढुंगणावर अशा लाता बसतील, हे सुधारल्याशिवाय राहणार नाही.
तर माझ्यासोबत या रोडची गेल्या 2 दिवसापासून हा पुरा उकीर काढण्यात आला आहे. यादवराव गजानराव येवले आहेत देवगावचे. यादवराव भाऊ, काय नेमकी अडचण काय? रस्ता तर दिसून आला बा चांगला.
अडचण अशी सर की काल आम्ही या रोडचं काम चालू असताना परवाच्या दिवशी तिथं आम्ही गेलो. गेल्यानंतर आम्हाला माहिती पडलं की रोडचं काम चालू आहे. मग जसं काम चालू म्हटलं तर आपल्या गावाचं काम, आता गावाचं नाव ते वर आहे आणि गावाच्या बाजूचा रोड कसा पाहिजे मग? एकदम ओरिजिनल आला पाहिजे.
कळ्यान.
आलो पाहाले, बघितल्यानंतर तिथं कंडिशन पाहिली की रोड कुठं, डांबर कुठं, खालची गिट्टी कुठं. लावला फोन बाकी सर्व लोकांना. मग आले त्याच्यानंतर ते माहिती घ्यायसाठी. मग तेव्हा आमच्या लक्षात आलं की ज्या ज्या ठिकाणी डांबरची गरज होती ना, डांबर तिथं उरलेलं आहे नाही. आणि याच्या खाली माती, आणि त्याचं असं म्हणणं आहे की याच्या 1 इंचीचा लेअर पाहिजे, इथं अर्धा इंची तर सोडा, ते तुमचं MM जे जे म्हणत आहे ना ते सुद्धा राहिलेलं नाही इथं. विशेष म्हणजे हा डांबर इथून पडून हे जमा झाला ना, ते भरून आम्ही घमेल्यान घरी नेतो आणि याला गरम करतो, चिपकवतो मग.
कुठे लावता?
आता ते त्याला सांगू आता कुठं लावायचं तिथं अधिकारी लोकांना. हा विषय आहे इथं सर.
बरं, हे किती रुपयाचा कार्यक्रम आहे टोटल?
हा जवळपास 4 कोटी रुपयाचा एस्टिमेट असू शकते. जवळपास 16 किलोमीटरचा रोड आहे हा. मग त्याच्यामध्ये आम्ही जसं व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढल्यानंतर आम्ही तुमचं नाव सांगितलं की भाऊ येणार आहे, तुम्ही बुवा हे बघून घ्या एक वेळा तुमच्या डोळ्यानं. पळाले ते सर्व, कामही बंद, सर्व बंद. विशेष म्हणजे कलेक्टर साहेब आले, कलेक्टर साहेब आले, त्यांनी काम बंद केलं. त्याचा दौरा जाऊ दिला. दौरा जाऊ दिल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रम चालू झाला रोडचा, तर रात्री 9 वाजेपर्यंत. साला असा कोणता डांबरीकरण आहे की तो रात्री चालू राहते म्हणून खेड्यागावात? तिथं तुम्हाला माहिती आहे बिबट्याचा कार्यक्रम काय आहे. आणि हे लोक मस्त पद्धतशीर जंगलात आपला कार्यक्रम करून राहिले. मग आमचं असं म्हणणं आहे, आमचा अधिकारीवरही डाऊट आहे, ठेकेदार तर जे आहे ते आहेच आहे, त्याच्यात आमची काही मनाई नाही आहे. पण आमचं असं म्हणणं आहे, 30 वर्षानंतर हा रोड बनून राहिला, 30 वर्षानंतर. जेव्हा लहान होतो एक वेळा बनला होता सायकल चालवताना, आणि आज आता गाडी आहे तर ही कंडिशन आहे रोडची. डिलिव्हरी रस्त्यात झाल्या इथं.
ओ my God.
खोंगळा ते परतवाडा या एरियामध्ये कुठं सीझरची कुठं म्हणजे उपलब्धता आहे नाही. बरं का, सीझर करण्यासाठी इथचा जो पेशंट आहे ना खोंगळ्याचा, तो अचलपूरला न्यावा लागते. मग ही सर कंडिशन आहे आमची वाली. हा मेलघाट आहे.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आता हे अधिकारी वर्ग आले ते काय सांगितलं याच्यावर?
अधिकारी वर्ग आले, त्यांना मी म्हटलं, सर तुम्ही तुमचा इस्टिमेट दाखवा. त्यांनी इस्टिमेट दाखवलं नाही. त्यांना विचारलं की बा सर आम्हाला याच्याबद्दल माहिती नाही, पण तुम्ही याचे डॉक्टर आहात, मग तुम्हाला याची माहिती आहे, मग तुम्ही दाखवा ना याच्यामध्ये काय काय पाहिजे. तर त्यांनी कोणी काही सांगितलं नाही. मग आम्ही आमचे मित्रमंडळी आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये पाहिजे म्हणे सुरुवातीला 65 mm सर्वात खाली. ते त्यांनी टाकली नाही टाकली काही घेणं नाही. 2 इंची BM पाहिजे म्हणे. यांना विचारलं, BM यामध्ये नाही आहे म्हणे. हा कुठंच गायब केलेला आहे याच्या इस्टिमेट मध्ये. ज्या दिवशी सापडला हे लोक मेले मग समजा. बरं का, त्याच्यानंतर 25 mmचा कार्पेट पाहिजे, तर हा कार्पेट आहे म्हणते.
Oh my God.
आता 25 mmचा कार्पेट म्हटलं तर हे आहेच नाही ना इथं. कोरा झाला ना पुरा कार्यक्रम.
हो.
मग याच्यावर सील कोट आहे म्हणते अजून. मग आता खालचाच जर ढंगावर नाही, कॉलमच जर व्यवस्थित नाही, पायाच व्यवस्थित नाही, तर बिल्डिंग टिकणार आहे काय? हा 2 दिवसाचा कार्यक्रम हा सध्याच्या कंडिशन मध्ये. मग आमचं म्हणणं आहे, आमचं रोड व्यवस्थित करून द्या, आम्हाला कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, आणि संबंधित लोकांवर कारवाई करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरं, तुम्हाला माहित आहे काय रोडचा म्हणते एक अजून निधीच आला नाही, त्याच्याने या रोडचं काम असं चालू आहे.
सर 3 वर्ष झाले, माझ्या हिशोबानं 1.5 ते 2 कोटी रुपये त्यांनी काढलेले आहे ठेकेदारनी. 4 कोटीमधून 1.5 कोटी गेले ना. 3 वर्ष तर आम्ही याच्यावरच चाललो, जे खोदकाम करून ठेवलेलं होतं 2022 पासून, आणि आज सुरू झालं. याचं असं म्हणणं आहे की काही लोकांचं असं म्हणणं आलं की जे बनवत आहे ते बनवू द्या. अरे बाबा, जे बनवत आहे ते बनवू द्या. याचा अर्थ असा आहे की मग अजून 6 महिन्यांना आपण जैसे ते वाला कार्यक्रम होईल.
करोड रुपये पाण्यात.
करोड रुपये पाण्यात. मग त्याच्यापेक्षा बनवायचंच नाही ना, अजून एक वर्ष काढून घेऊ चालेल.
या ठिकाणी एक जांभलीचे आमचे आदिवासी दादा भेटले. दादा, काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं हे आहे की हे रोड आत्ताच टाकू राहिलं, आत्ताच निघू राहिलं, मग हे रोड काय कामाचा?
हो ना.
तो कम से कम टाकणार आहे तो कम से कम 2 एक साल तो झाला पाहिजे.
टिकला पाहिजे.
हो. हे तो आत्ताच येऊ राहिलं की उद्या टाकलं ना आजच खराब होऊ राहिले, मग काय कामाचा आहे रोड? खाली आत्ताच बंद करून द्या, आमची इच्छा हे आहे.
ओ my God.
तो ज़्यादा ये रोड का कुछ नहीं होना. जो रोड का जो एस्टिमेट के हिसाब से बनता है, वो हिसाब से हमको रोड चाहिए. ये एस्टिमेट के हिसाब से है ही नहीं रोड. और ये देखेंगे तो अभी समझ लो अभी एक दिन भी नहीं हुआ उसको रोड को बनने को, और ऐसा हाल है तो 10 दिन बाद तो पूरा उखड़ जाएगा. डबल से गवर्नमेंट पैसे भी नहीं देगा. पहले तो फंड आने को 3 साल लग गया, रोड मंजूर होने को 3 साल हो गया. उसके बाद गवर्नमेंट बोलता है कि हमारे पास फंड नहीं है, और फंड आने के बाद ऐसा काम करेंगे तो लोगों का तो नुकसान ही होएगा ना.
आमच्या इथं धामणगाव ते देवगाव रोड काल संध्याकाळी फिनिशिंग झाल्यानंतर आज तो उखडून राहिला. सध्यास 30 वर्षापासून रोड बनला नाही, बनावायला गेलं तर एवढा निकृष्ट बनून राहिलं की ते आता आमचं ह्या एरियातलं धुरळा उडवून टाकलं समोरवाल्यानं. तर त्याच्यावर लक्ष देण्याची गरज फार महत्त्वाची आहे. या भ्रष्टाचार या आम्ही बर्दाश्त करणार नाही. याच्यासाठी आम्ही रोडवर उतरलो तर आम्ही तुमचाही धुरळा उडवून टाकू, हे आमची एक आग्रहाची विनंती आहे. एवढं बोलून याच्यावर ताबडतोब लक्ष द्यायची कोशिश करायची.
तर देवगाव ते सोलामो बदनापूर रस्त्याच्या प्रकरणासाठी मी त्या ठिकाणचे असणारे अभियंता श्री चौधरी सरजवळ. सर, काय राजू, त्या रस्त्याची कंडिशन काय वज्जर आहे हो. आता उकरते ना हातानं, एक तर लय दिवसानंतर रस्ता उन्हाळा, रस्ता असा उन्हाळा राजू, निरा खस्ता खाऊन राहिला ना, सांगा ना काहीतरी.
नाही, त्यात आहे थोडाफार. आम्ही आज कार्यकारी अभियंता आणि आम्ही स्वतः त्या गावकऱ्यांच्या ज्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यानुसार त्या रस्त्याची पाहणी केली. पाहणीमध्ये बऱ्याच ठिकाणी कंत्राटदारामार्फत काही काही ठिकाणी दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं. काही ठिकाणी कसं आहे की गिट्टीचा थोडा भाग होता, तिथं पेवर न लागल्यामुळे तिथं कार्पेट सिलकोट झालं नाही, त्यामुळे ते तसंच खालची खळी उघडी दिसत आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी त्यांनी साफसफाई डस्टिंग न करता काही ठिकाणी कार्पेट सिलकोट केल्याचं दिसून आलं. तर त्या सर्व ठिकाणी संबंधित कंत्राटदारांना मी सक्त सूचना दिल्या आहे आणि तात्काळ दुरुस्ती करून स्वखर्चाने त्याच्या वैयक्तिक खर्चानुसार त्यांना त्याचं काही वेगळं देयक न देता आम्ही त्याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे.
संबंधित रस्त्याचे ठेकेदार श्री अग्रवाल सर आहेत. अग्रवाल सर, तो रस्ता फिरलो मी, एवढा साकाच रस्ता आहे तो केला तुम्ही. लोकांचं असं म्हणणं आहे की त्या रस्त्याची राजो वज्रच कंडिशन करून ठेवली, ज्या पद्धतीनं पाहिजे त्या रस्त्याचं काम नाही होणार. बरोबर काम करायला पाहिजे ना तुम्ही हे.
तसं नाही आहे ते. ते तर 20 mmचं कार्पेट आहे ते. 20 mm मतलब हे फक्त एवढंच होते.
हे एवढं सर?
हा, हो, फक्त एवढंच 20 mm मध्ये एवढंच होतं. त्यांनी त्यामुळे क्लिप म्हणजे मी बघितली, त्या क्लिपमध्ये त्यांनी लिखलं 4 इंचाचा रस्ता आहे. 4 इंचाचा रस्ता हा VR रस्ता असते तो, तो होतच नाही. तो 20 mmचा कार्पेट आहे, तुम्ही बघू शकता त्याच्या याच्यामध्ये 20 mm लिहिलं आहे की म्हणून त्या हिशोबाने आपण काम करून राहिलो.
बरं, त्या रस्त्याचं काही म्हणजे फंड जो आहे तो रिलीज झाला आहे का, कसं काय?
नाही, त्या रस्त्यामध्ये जवळपास मला 3.5 कोटी रुपये आजपर्यंत मला मिळाले नाही. जवळपास त्याला 2 वर्ष होऊन राहिले. 2 वर्ष होऊन त्या रस्त्यावर फंड नाही, पण 04 मध्ये आहे आणि शासनाकडे ते बजेटमध्ये पैसेच नाही आहे. तरी पण ते माननीय सन्माननीय आमदार साहेब केवळरामजी काळे त्यांनी 2-3 वेळा फोन केला. एक दोन प्रत्यक्ष भेटले मला की भाई, हमारे लोगों को बहुत तकलीफ हो रही, खेड़े के उधर के लोग हैं, गाड़ियाँ बहुत खराब हो रही, 10 की लग रही, डिलीवरी के पेशेंट रहते, बाकी भी लोग रहते, तो तुम थोड़ा सा उसको काम कर दो करके.
वो हिसाब से मैं उनको काम करने को गया, वो हिसाब से मैंने काम किया.
मी अभियंता साहेब सरांची मुलाखत दिली. सरनं सांगितलं की तुम्हाला ते काही ज्या ज्या ठिकाणी जरासं काम 19-20 झालं ते काम करायचे आदेश दिले आहेत. ही गोष्ट खरी आहे का?
हो, त्यांनी सांगितलं काही हे असेल तर ते काम करून टाका म्हणजे. कैसा रहता, छोटा संकीर्ण रस्ते रहने की वजह से उसके अंदर जब अपन काम करते हैं तो ट्रैफिक रुकता नहीं. कितना भी ट्रैफिक वाले को कभी बोले कि भाई रुको, थोड़ा सा आधा घंटा रुको करके, तो रुकते नहीं, उनको सबको गड़बड़ रहती है. तो उस टाइम एक आध चक्का स्लिप हो जाता, ब्रेक मार देता कोई, या कोई ट्रैक्टर के रहता, वो चढ़ाई के रहता है, रहता, वो हिसाब से वो घस जाता, तो वहाँ चट्टे गिरते उसके. तो ऐसा कुछ चट्टे, दो चार चट्टे उसमें छोटे वाले होंगे, तो वो गिरा होगा, वो हिसाब से उसको दिखा होगा उनको, तो करके मैंने वो क्लिप बनाई.
तर मी त्या ठिकाणचे असणारे जे लोक होते, या लोकांच्या अडचणी तुम्हाला ऐकवल्या. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्री चौधरी सरांची मुलाखत ऐकवली. त्यानंतर संबंधित रस्त्याचे ठेकेदार अग्रवाल सर याची मुलाखत घेतली. बातमी पहिल्यांदा गावात, मग ऑफिसात आणि नंतर इकडे परतवाड्यात. ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला मी प्रतिक्रिया दिली आहे. विशेष म्हणजे सदर म्हणजे अजून त्या कामाचे 3.5 कोटी रुपये सर, बरोबर?
3.5.
3.5 कोटी रुपये छातीला लावली मातीन काम घेतलं ना हाती, अशी गोट होईल. आणि त्या रस्त्यावरील लोकांच्या ज्या अडचणी येऊन आल्या याच्यावर आता संबंधित विभाग काय करते काय माहीत, पण पान राजू 3.5 कोटी रुपये पदरचे लावून या माणसानं काम करणं लावलं आणि त्या कामालाही लोक बोटं ठेवून आले. बरं, त्यात लोकांचं जे म्हणणं आहे त्या लोकांचं म्हणणं आपण ऐकलं आणि एक्झिक्युटिव्ह साहेबाचं म्हणणं ऐकलं. बातमी कशी वाटली खाली कॉमेंट करून नक्की कळवा.
त्याच्यामध्ये.